तर नमस्कार मैत्रिणींनो, घरच्या रेग्युलर जीवनामध्ये तुम्हाला कामातून सुटका हवी असेल आणि काम झटपट व्हायचं असेल तर घराचे एसेन्शियल प्रॉडक्ट आलेले आहेत घंटाळीमध्ये एक्झिबिशनला आणि मी तिथे आलेली आहे. तर दादांशी करूया गप्पा आणि विचारूया की त्यांच्याकडे काय काय प्रॉडक्ट आहे ते. तर चला दादा नमस्कार.
नमस्कार ताई.
दादा, आपल्याकडे काय काय प्रॉडक्ट आहेत?
आपल्याकडे क्लिनिंगचे सगळे प्रोडक्ट्स आहेत ताई, जे घरगुती लागणारे प्रोडक्ट्स आहेत, लाईट वेट्स आहेत आणि चांगल्या उत्तम क्वालिटीचे प्रोडक्ट्स आहेत. तसंच आपल्याकडे हा स्पिन मॉप आहे एक बघा. मार्केटला ऑर्डिनरी मॉप वगैरे वापरता हेवी जातात. हा लाईट वेटचा मॉप आहे.
बरोबर.
हा पाण्यामध्ये बकेटमध्ये टाकायचा आहे. याला मागे पुढे केलं हा ड्राय होत आहे मॉप, म्हणजे हाताने पिळायची याला गरज लागत नाही. जसं तुमचा हात फिरणार आहे तसं हा मॉप फिरत जातो थ्री सिक्स्टी अँगलला.
ओके.
जसं लादी, फरशी, भिंत, टाईल्स पुसायला सुंदर प्रकारे वापर आहे. लाईट वेट, वजनाला हलकं कॅरी करता येतं. मागे पुढे केलं तर हा मॉप ड्राय होत आहे. जसं वर्षानंतर तुमची ही रिफिल चेंज करायची असेल तुम्हाला मॉपची, तर ही रिफिल अशी काढता येते, पुन्हा ती रिफिल लावता येणार. अशी एक रिफिल आहे, दोन ते अडीच वर्ष चालणार आहे.
ओके.
सोबत आपण त्याच्याबरोबर एक रिफिल तुम्हाला फ्री दिलेला आहे.
म्हणजे एक रिफिल एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा आहे. ऑनलाईनला हाच प्रोडक्ट तुम्हाला सिक्स फिफ्टीला, सहाशे पन्नासला सिंगल रिफिल मिळतात ताई. इथे तुम्हाला फाय फाय हंड्रेडला दोन रिफिल त्याच्याबरोबर आहे.
एक हा सिंगल रिफिलचा आपल्याला सिक्स फिफ्टीला पडतो, पण आपल्याला इथे दोन रिफिल मिळणार आहेत आणि ते पण फाईव्ह हंड्रेडला आणि एकदम हलका आहे, तुम्ही बघू शकता, इझिली यूज करू शकता.
तसंच हा मॉस्किटो स्पेशल ब्रश आहे. मॉस्किटो जाळी जी असते घरामध्ये लावल्यात आपण, नेट लावलेले आहेत बघा.
हां. हां.
ह्याला पाण्यामध्ये ह्याला ओलं करायचं आहे ब्रशला. ओलं केल्यानंतर नेटवरती फिरवायचं आहे, म्हणजे धूळ, माती, डस्ट, कचरा ह्याला पूर्ण चिटकलं जातं. चिटकलेली धूळ माती मागचा ब्रश काढला, डस्टबिनमध्ये जाऊन या प्रकारे हा ब्रशने साफ करायचा आहे. ह्याच्या बॅक साईडला छोटासा ब्रश असा, हा ब्रश काढला तर जाळीच्या कॉर्नरला जो कचरा अडकलेला असतो तो इझिली याच्याने साफ केला जातो.
वा.
हा स्पेशल झाला मॉस्किटोसाठी. तसं ज्याला साबणाचं जर पाणी लावलं, सर्फ, शॅम्पू, लिक्विड सोप, जसं विंडोचा ग्लासेस, कार ग्लासेस, फर्निचर, बाथरूमच्या टाईल्स, गाडीची काच, फ्रीजची बॉडी, स्पंजने रब करायचं, वायपरने जस्ट ओढायचं. चेक करून बघा, इथे हात लावून पूर्ण जागेला ड्राय केले, क्लीन.
वा, पूर्ण ड्राय.
विंडोच्या काचा उभ्या आहेत, कपाटाच्या आरशे, गाडीची बॉडी, फ्रीजची बॉडी इझिली याच्याने क्लीन केली जाते.
वा,
पुन्हा तिथे कपडा, पेपर क्लॉथ लावायची गरज लागत नाही. छोटंसं फोल्डिंग आहे, फोल्ड करून ठेवता येतं, कॅरी करायला यूज सुंदर आहे.
म्हणजे कुठेही आपण हे इझिली कॅरी करू शकतो.
येस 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 छोटंसं फोल्ड आहे, लाईट वेट आहे. थ्री फिफ्टी रुपीजचा मार्केटला ऑनलाईनला सेलिंग होतं, इथे तुम्हाला टू फिफ्टीला फक्त दोनशे पन्नास रुपयाला येणार. तसंच हा ड्राय डस्टिंगसाठी एक डस्टर येतं. लहान पाहिजे लहान होतं, मोठं पाहिजे मोठं करा. जसं स्लायडिंगच्या ग्लासेस, फर्निचर, बाथरूमच्या टाईल्स पुसायला सुंदर प्रकारे वापर आहे. लहान पाहिजे लहान करता येतं, काढायचं, वॉश करायचं, पुन्हा ही रिफिल लावून वापरायचं. असं एक रिफिल आहे दोन अडीच वर्ष टिकणार. सोबत तुम्हाला अजून एक रिफिल आपण याच्याबरोबर फ्री दिलेला आहे.
ओके.
वजनाला हलका, लाईट वेट, कॅरी करायला सुंदर यूज. जसे कपड्यांचे ब्रश आहेत आपल्याकडे, सिंक मॅट आहे, बाथरूमच्या खाली ठेवायचं मॅट्स असतं, म्हणजे भांडी घासताना आवाज येत नाही भांड्यांचं, स्क्रॅचेस वगैरे पडत नाही भांड्यांना. आपण घरामध्ये जसं कपडा पित आहे तसं याला पिळायचं, किचनच्या ओटावरती पाणी, तेल, ऑइल, धूळ, माती, डस्ट, कचरा जिथे पाणी पडेल तिथे ठेवा, उचला. जागेला पूर्ण ड्राय करतं कोरडं. पुन्हा तुम्हाला कपडा, पेपर, क्लॉथ लावायची गरज लागत नाही.
वा,
येस, किचनला, गाडीला, कारला, ओटाला सुंदर प्रकारे याचा वापर आहे. हे वन ट्वेंटी रुपीजला एक येतं, टू हंड्रेडला पेअर येतं. डायनिंग टेबलला याचा वापर करा. किचनच्या ओट्यावरती ठेवा, गरम भांड्या याच्यावरती ठेवता येतं, चिटकली जात नाही. तसंच हे ड्रायफ्रूट आणि व्हेजिटेबलला वापरायचे. असे दोन ब्लेड दिलेत, त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचे आयटम टाका, काजू, बदाम, शेंगदाणे. या प्रकारे याला बंद करायचं. मागे पुढे केलं की फाईन कटिंग याच्यामध्ये बारीक होणार. तसं ड्रायफ्रूटला पण यूज केल्यानंतर व्हेजिटेबलला याचा वापर करा तुम्ही. जसं कांदा, काकडी, गाजर, त्याच्यासाठी सुंदर प्रकारे वापर आहे. गॅसवर ठेवून द्यायचं, तारा लाल होतात कोळशासारख्या. घरामध्ये पापड, वांग, रोटी, चपाती, फुलके, मक्याचं कणीस भाजायला सुंदर प्रकारे याचा वापर आहे. लाईफ याचं दोन अडीच वर्ष आहे, टिकते कमीत कमी एक जाई.
कितीला आहे हे?
ही शंभर रुपयाला जाईल आपल्याला. हा कपड्यांचा स्पेशल एक ब्रश आहे बघा. याला जस्ट ओपन करायचं असं. ओपन केल्यानंतर कपड्याचा साबण याच्यावरती ठेवायचा आहे. साबण ठेवल्यानंतर ते वर येणार आहे. साबण ठेवलं त्याला बंद करा. स्टार्टिंगला दोन थेंब पाणी टाका. साबण आतमध्ये ओलं झालं की डायरेक्ट कपड्याला वापर करायचं. म्हणजे कपड्याला साबण पण लागतं आणि ब्रश पण लागतं. वीस टक्के साबणाची बचत. साबण ड्राय होतं, सुकतं, जास्त दिवस याच्यामध्ये चालतं.
हे काय दादा छोट?
हे सिंक किचनला जाई लावायची, कचरा डस्ट जात नाही, पाईप चॉकअप होत नाही, केस वगैरे जाऊन अडकली जात नाही.
ओके,
एक जाई महिनाभर अशी चालणार. शंभर रुपयाला तुम्हाला दोन दहा जाळ्या त्याच्याबरोबर आहे. हा युएसबीचा लायटर आहे, चार्जिंगवाला. मेणबत्ती लागते, दिवे लागतात, कापूर जळतं, कापसाची, मेणाची, तेलाची वास छान जाणार आहे. साधा लायटर पाण्यामध्ये जर पडलं तर चालू होत नाही सर. हा वॉटरप्रूफ लायटर पाण्यात पडलं चालू राहणार आहे. दिवाळीला आपण पंत्या लावतो, पंचवीस पंत्या एका मिनिटामध्ये लागणार आहेत. पंधरा मिनिटं चार्ज करा, दोन ते अडीच महिने कंटिन्यू चालणार आहे. युएसबी सी टाईपचा त्याला कॉर्ड आपण दिलेला आहे. ऑइल थैली, प्लास्टिकच्या थैल्या, वेपरचे पॅकेट याच्यामध्ये पॅक होणार आहेत. मागच्या बटनाने थैली आपण काय केली, कटिंग केली बघा, ओपन केली इझिली. ह्याला ऑन करायचं आहे सील करताना. पुढचं बटन जे आहे ते सीलर आहे. दोन सेकंड पुढचं बटन दाबा. दुधाची थैली, ऑइल थैली, प्लास्टिक थैल्या, वेपरचे पॅकेट्स, खाऊचे पॅकेट्स या प्रकारे आपण लॉक केलेले आहे. सील नको असेल का बंद ठेवा. मागे मॅग्नेट आहे, फ्रीजला स्टिक करा, हरवलं जात नाही सर. ह्याला पण युएसबीचा कॉर्ड दिलेला आहे चार्जिंगला आपल्याला युएसबी सी. हा पण टू हंड्रेडचा आयटम आहे. दोन हा स्लायडिंग साफ करा स्पेशल ब्रश आपला. पाण्यामध्ये ओलं करायचं आहे, स्लायडिंगच्या ट्रॅकमध्ये फिरवा, धूळ मातीला चिटकणार आहे. पाण्यात धुवायचं, पुन्हा वापर करायचा आहे. ॲडिशनल छोटासा ब्रश आहे, इथून बाहेर काढला तर कोपऱ्याला कॉर्नरला कचरा अडकतंय स्लायडिंगचा, तो बाहेर फेकायला वापरायचा. फक्त शंभर रुपयाला आयटम येतो, हंड्रेड रुपीजला प्रोडक्ट आहे. हा नाईफ शॉर्पनर आहे. चाकू सुरीला मध्ये ठेवायचं आणि फक्त ओढायचं आहे. सुंदर प्रकारे येतात, घरच्या घरी धार काढता येतात.
म्हणजे घरच्या घरी आपण धार काढू शकतो.
वी वीला असं वरून खाली ओढायचं आहे.
वा, प्राइस काय त्याची?
हा सिक्स्टी रुपीजला एक आहे, हंड्रेड रुपीजला दोन येतात.
वा,
साठला एक, शंभरला दोन आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे eight zero eight seven three six double zero eight.
Product वगैरे मागवायचं असेल ऑनलाईन तर तुम्ही देता?
मुंबईमध्ये ऑनलाईनला आपण देतो, मुंबईमध्ये, मुंबईच्या बाहेर नाही देत आपण.
ओके.
मुंबईमध्ये अवेलेबल आहे सर.
दादा, आपलं हे एक्झिबिशन कधीपर्यंत आहे?
हे प्रदर्शन आहे आपलं पुढचं आता संडे रविवार आहे, सहा तारीख ते लास्ट दिवस आहे आपलं. आणि नेक्स्ट प्रोग्राम आपला आहे पार्ल्याला आहे, विले पार्लेला आहे, विले पार्ले ईस्ट, लक्ष्मी लॉन, ते दहा तारखेला मिळेल पुढे, दहा तारखेला आहे.
किती तारखेपासून आहे? दहा तारखेपासून.
येस.
तर बघा मैत्रिणींनो, इथे तुम्हाला सहा तारखेपर्यंत सगळे घरचे प्रोडक्ट मिळणार आहेत आणि ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये. आणि त्यानंतर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर विले पार्लेला चालू होत आहे दहा तारखेपासून एक्झिबिशन आणि मग तिथे नक्की तुम्ही व्हिजिट करा.
दहा तारखेला.
तर लवकरात लवकर ह्या एक्झिबिशनला या आणि आपल्या घरात लागणारे सगळे प्रोडक्ट जे तुम्हाला हवे ते दादांकडून नक्की परचेस करा आणि आपल्या कामाची नक्की बचत करा. घरातल्या कामांपासून थोडासा टाइम स्वतःसाठी नक्कीच काढा.